लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
कविता आहे दंगल. इयत्ता सातवीच्या वर्गात असतानाची ही गोष्ट. तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. शोएब माझा मित्र होता. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. माझी आई त्याची आम्ही, माझा बाबा त्याचा आब्बा, रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा. तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. पाठीवर दप्तर होतं, त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात होता. शाळेत निघालो तेव्हा चौकात आलो आणि चौकात आल्यावर कुणीतरी धावत पळत रक्तबंबाळ डोक्यानं गेलं, ओरडत गेलं, दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो तेव्हा आम्ही बघितलं, माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं. तसा शोयब्या आनंदानं उड्या मारत बोल्या, काल्या, ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या? देख ना, दंगल ने तो कमाल कर दिया, स्कूल का गेट ही बंद कर दिया, छुट्टी मिली है, चल ना वड्या में जाके मच्छी पकडेंगे. आम्ही धावत पळत ओढ्याकाठी आलो तेव्हा ओढ्याचं पाणी लाल भडक झालेलं. लाल भडक झालेल्या पाण्यात पाणावलेल्या डोळ्यांनी शोभ्या हुंदक्या देत बोल्या, काल्या, ये दंगल इतनी गंदी भी होती है क्या? ये दंगल दंगल क्या होता है? मी म्हणालो, शोएब, तुमची माणसं आम्हाला मारतात, आमची माणसं तुम्हाला मारतात. तो म्हणाला, क्यों मारते? म्हटलं, माहीत नाही. तो म्हणाला, आपण भी दंगल दंगल खेलेंगे, दंगल समझ के लेंगे. मी म्हणालो, तू तेरे आदमी ला, मी माझी माणसं आणतो. त्याचा हुसेन आला, सय्यद आला, मोहम्मद आला, माझा सुभाष आला, राम आला, लखन आला आणि सुरू झाली त्या उन्हाळ माळावर दंगल. तिकडनं दगड इकडं, इकडनं दगड तिकडं. त्यांची डोकी फुटली, आमची टाळकी फुटली. ते रक्तबंबाळ, आम्ही रक्तबंबाळ. ते कोसळली, आम्ही कोसळलो. दगड संपली तेव्हा रांगत रांगत जवळ येत शोयब्या मला मिठीत घेत बोल्या, काल्या, लग्या क्या?
ये दंगल गंदी होती है, वापस खेलने का नहीं, शाम को घर में आजा, अम्मी ने बिर्याणी बनाई है. मी म्हणालो, तुझ्या आईच्या हातची बिर्याणी खूप आवडते. तो म्हणाला, तुझ्या आईच्या हातची पुरणपोळी खूप आवडते. आम्ही घरी आलो तेव्हा टीव्हीवर बातम्या दंगलीच्या. दिल्लीत कुणाची तरी सत्ता हादरली होती. विरोधक आक्रमक होत होते. पोलिसांच्या गाड्यांचे आवाज, अँब्युलन्सचे आवाज, कर्फ्यूच्या ऑर्डरी, जमावबंदीचे आदेश, जखमींची संख्या समजत नव्हती, मरणाऱ्यांची कळत नव्हती. सगळीकडे जाळपोळ, नुसताच धूर आणि अंगणात टाकलेल्या पलंगावर त्या जात नसलेल्या चांदण्याखाली माझा बाबा आणि त्याचा आब्बा दोघात एक चिली मोडत बसले होते. आता 25 वर्ष झाली त्या दंगलीला. माझी मिशी सकट दाढी वाढली, त्याची मिशी विना दाढी वाढली. मी मंदिरातून बाहेर येतो, तो मशिदीतून बाहेर येतो, पण फक्त एकमेकांकडे ओळखीच बघून हसतो आम्ही. परवा सहज त्याच्या दुकानावर मटण आणाय गेलो तेव्हा शोभ्या दिसला सुरीला धार लावताना, पायात बोकड धरलेला. आणि मला आठवली ती दंगल, आठवली ती शाळा, आठवला तो ओढा, आठवला तो महम्मद. आणि मी जवळ जाऊन त्याला सहज चिडवत बोललो की अबे शोभ्या, भूल गया क्या दंगल, भूल गया क्या शाळा, तू तो साला अभी बडा आदमी हो गया. तसा शोभ्या पुन्हा डोळ्यात पाणावला आणि हुंदक्या देत बोल्या, काल्या बडे हम नहीं, साला ये धर्म बडा हो गया. असं म्हणत बोकडाच्या नरड्यावर सुरी कचकन फिरली आणि ते जात नसलेलं बोकड तडफडून मरत होतं. ते मरताना कुठला धर्म निभावत होतं हे राम जाने, अल्लाह जाने, राम जाने, अल्लाह जाने, राम जाने, अल्लाह जाने. धन्यवाद. उत्साह चांगला होऊन जातो.